हातकणंगले तालुक्यातील हिंगणगाव येथील ग्रामपंचायतीच्या वतीने मोठ्या प्रमाणात गावात रस्त्याचा विकास केला जातोय. यामुळे हिंगणगाव परिसरातील नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. गेल्या दीड वर्षात जवळजवळ तीन कोटी रुपयेपेक्षा जास्त रकमेतून हिंगणगाव परिसराचा विकास करण्यात आला असून गावातील सर्वच रस्ते पूर्ण झालेत. येत्या पाच वर्षात दहा कोटी रुपयेपेक्षा जास्त रकमेची विकास कामे आपण हिंगणगाव परिसरात करणार असून त्यासाठी हिंगणगाव ग्रामस्थांचे सहकार्य सतत मिळत आहे. भागातील अनेक लोकप्रतिनिधींनी वेळोवेळी निधी देण्याचे आश्वासने दिली, परंतु आश्वासने ही फक्त आश्वासनेच ठरत आहेत. परिणामी हिंगणगावचा विकास करत असताना मोठ्या प्रमाणात मुंबई मंत्रिमंडळात ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, रोजगार हमी मंत्री संदीपान भुमरे यांनी निधी उपलब्ध करून दिला असून हिंगणगाव ग्रामस्थांच्या वतीने निधी देणाऱ्या सर्वच मंत्रिमंडळातील आमदारांचे आभार मानण्यात आले. हिंगणगावच्या इतिहासात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात विकासकामे झाल्याचे चित्र दिसत असून अशा पद्धतीने विकासकामे होत राहिल्यास हातकणंगले तालुक्यात हिंगणगाव एक विकासात्मक पॅटर्न ठरेल व त्याचे श्रेय स्वाभिमानी आघाडीचे लोकनियुक्त सरपंच दीपक पाटील व त्यांच्या सहकार्यांना जाते. Speed news twenty फोरसाठी विनोद शिंगे.